संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या प्रस्थानासाठी ज्या मानाच्या दिंड्या आहेत त्या मंदिरामध्ये आता प्रवेश करतायत. या ठिकाणी सव्वीस नंबर दिंडी जी माऊलीच्या रथाच्या पुढे चालत असते त्या दिंडीचं मंदिरामध्ये आगमन झालेलं आहे. ज्ञानोबा तुकारामाच्या गजरामध्ये या दिंडीमधील जे मानकरी आहेत ते या ठिकाणी भजन कीर्तन गात जे माऊलींना या ठिकाणी माऊलींच्या मंदिराला प्रदक्षिणा करत आहेत. कारण की मोठ्या उत्साहामध्ये या दिंडीमध्ये जे आहेत हजारो जे भाविक आहेत ते चालत असतात, कारण की ही मानाची दिंडी आहे. ही दिंडी सर्वात आधी मंदिरामध्ये प्रवेश करते आणि या दिंडीचे जे प्रमुख आहेत आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहेत. महाराज, काय सांगाल एकंदरीतच माऊलींची मानाची दिंडी आणि आज पहिला मान मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी तुमच्या दिंडीला मिळाला, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आम्ही लातूरची दिंडी आहे, हे दिंडी क्रमांक सव्वीस रथा पुढे माऊलींचे अश्व आमच्या दिंडीत असतात आणि प्रस्थान सोहळ्यात ही दिंडी दरवर्षी पहिल्यांदा येते. हा सोहळा म्हणजे आमच्यासाठी वर्षभर आतुरतेची वाट पाहत असतो आम्ही या सोहळ्याची. आणि आज वर्षा ऋतू पाऊस पडल्यापासून प्रस्थानाची सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळं आमचा उत्साह आणखी वाढलेला आहे. आनंदाचं वातावरण आहे वारकऱ्यांमध्ये आणि आम्ही माऊलीचे प्रस्थान त्याच्यानंतर आषाढी वारीसाठी खूप उत्सुक आहेत. हे आम्ही भान वेन विसरून आम्ही हे सोहळा करत असतो. आणि आज तर काय सांगू, सोनियाचा दिन वर्ष असं झालेलं आहे आणि आनंदी आहे आम्ही सगळे. पावसाचं पण आणि संस्थानाचं पण आज ह्या वर्षीचं नियोजन हे बघण्यासारखं आहे. सुटसुटीत वाटत आहे पोलीस प्रशासन वगैरे. हा वारकरी हा सुखदायी आहे सध्या आणि आम्ही फक्त माऊलींची आतुरता आहे. आणि
काय नेमका आज माऊलींच्या चरणी आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना कराल, काय सांगाल?
आम्ही पांडुरंग आणि प्रार्थना हेच कराल की आमचा शेतकरी सुखावला पाहिजे आणि महाराष्ट्र प्रदेश हा पहिल्यासारखा भारतामध्ये प्रथम म्हणजे प्रत्येक गोष्टीत आला पाहिजे आणि त्यात त्यात वारकऱ्यांना जास्त मान सन्मान किंवा एक चांगली आपुलकी महाराष्ट्रांच्या जनतेमध्ये असावी आमच्यामध्ये, हीच आमची प्रार्थना आहे माऊली चरणी. सगळ्यांना व्यवस्थित आनंदी राहो.
निश्चितच माऊलींच्या चरणी प्रार्थना आहे की बळीराजा सुखी असो. आपण बघू शकतात या ठिकाणी माऊलींच्या या पालखी सोहळ्यासाठी ज्या मानाच्या दिंड्या आहेत त्या सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. ज्ञानबा तुकारामाच्या गजरात नाचतायत आणि त्याचबरोबर ज्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी जो मेडिकल स्टाफ असतो त्या मेडिकल स्टाफचे अधिकारी सुद्धा या वारीचा आनंद घेत आहेत. आपण बघू शकतात, कारण की त्यांच्यामध्ये सुद्धा उत्साह आणि आनंद बघायला मिळतो, कारण की ते सुद्धा एक प्रकारे सेवा या मंदिरामध्ये दरवर्षी करत असतात आणि त्या सेवेचा कुठेतरी सार्थ व्हावा यासाठी ते माऊलींच्या या भजनामध्ये तल्लीन होऊन या वारकऱ्यांबरोबर या मानाच्या दिंडीमध्ये नाचत आहेत आणि खूप असा आगळावेगळा हा सोहळा जो आहे तो या ठिकाणी बघायला मिळतो. आपण बघू शकतात सतरा नंबर दिंडीचं सुद्धा आगमन या ठिकाणी मंदिरामध्ये झालेला आहे. कारण की माऊलींच्या या मंदिरामध्ये या ज्या मानाच्या दिंडा असतात, या दिंड्या ज्या आहेत त्या मंदिराला प्रदक्षिणा करून जे आहेत ते या ठिकाणी माऊलींचं दर्शन करतात. त्याचबरोबर माऊलींच्या या प्रस्थानासाठी अनेक अशा दिंड्या असतील, ज्या मानाच्या दिंड्या असतील, शितोळे सरकारांचा अश्व असतील, यांचं सर्वांचं आगमन या मंदिरामध्ये होतं आणि या ठिकाणून प्रस्थान सोहळ्याला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. आणि माऊलींचीही मंदिरामध्ये जी संजीवन समाधी मंदिर आहे त्या समाधी मंदिरामध्ये या ठिकाणी विधिवत पूजेला सुद्धा सुरुवात झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा आजच्या या पालखी प्रस्थान सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. बघू शकतो की या ठिकाणी जुम्मा फुगडी खेळताना सुद्धा वारकरी जे आहे ते या ठिकाणी आनंद घेत आहेत आणि माऊलींचा हा जो प्रस्थान सोहळा आहे मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आता सुरू झालेला आहे. आणि ही सतरा नंबर दिंडी असेल, सोळा नंबर दिंडी, ज्या माऊलीच्या रथाच्या पुढे चालणाऱ्या ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांचा आता माऊलींच्या या मंदिरामध्ये प्रवेश जो आहे तो झालेला आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan न्यूज, आळंदी.